श्री क्षेत्र गहिनीनाथगड येथील संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं आज पंढरपूरकडे प्रस्थान झालं आहे. पाच क्विंटल फुलांनी सजवलेल्या सुंदर पालखी रथातून संत वामनभाऊ महाराज यांच्या पादुकांचे प्रस्थान गहिनीनाथगड येथून होत असताना हा नयनरम्य सोहळा डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी हजारो भाविक गहिनीनाथ गडावर दाखल झाले होते. पालखी प्रस्थानपूर्वी गहिनीनाथ महाराज व संत वामनभाऊ महाराज यांच्या संजीवन समाधीचं पूजन गहिनीनाथ गडाचे मठाधिपती महंत विठ्ठल महाराज शास्त्री व भाजपाचे माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. भगवी पताका खांद्यावर घेऊन विनेकरी, टाळकरी, मृदुंग वादक यांच्यासह फुलांनी सजवलेल्या रथाच्या व पालखीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. तर टाळ मृदुंगाच्या गजराने गडाचा परिसर दुमदुमून गेला होता. संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखीला एकशे पंचवीस वर्षांची परंपरा असून पालखीचा आजचा पहिला मुक्काम पाटोदा तालुक्यातल्या निवडुंगा गावात असून दहा दिवसांचा प्रवास करून पालखी पंढरपूरला पोहोचणार आहे.